सर्व आशाताईंना नमस्कार. ताणतणाव व्यवस्थापन आणि योग या विषयावर आपण संवाद करत आहोत, बोलत आहोत आणि गेले काही एपिसोड आपण त्या अनुषंगानं, म्हणजे आपण पहिल्यांदा बघितलं की अष्टांग योग त्याच्या पायऱ्या आपल्याला कसा उपयोगी पडत आहेत ताणतणाव व्यवस्थापनासाठी. त्याच्यानंतर आपण पंचकोशाची कल्पना बघितलेली आहे. त्याच्यानंतर श्वास नियंत्रण, प्राणधारणा याच्याबद्दल आपण बोललेलो आहोत. त्यानंतर मागच्या एपिसोडमध्ये आपण दादांनी करून दाखवलेले ब्रीदिंग एक्झरसाइज बघितलेले आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की ते जे आपण ब्रीदिंग एक्झरसाइज शिकलेलो आहे त्याचा वापर तुम्ही योग्य पद्धतीनं रोज करत आहात, त्याची सातत्यानं प्रॅक्टिस करत आहात आणि तुम्हाला काही काही छोटे छोटे बदल आपल्या शरीर मनात व्हायला लागलेले आहेत असं सुद्धा लक्षात आलं असेल. आता आजच्या एपिसोडमध्ये आपण दोन प्राणायामाची प्रॅक्टिस करणार आहोत. प्राणायामाची प्रॅक्टिस केल्यामुळे त्या दोन जे प्राणायाम आहेत, अनुलोम विलोम प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम, हे युनिव्हर्सल प्राणायाम आहेत. म्हणजे हे दोन प्राणायाम हे कुणीही करू शकतं आणि त्याच्यासाठी कोणतीही लिमिटेशन्स किंवा कॉन्ट्रा इंडिकेशन्स ही सांगितलेली नाही आहेत. त्यामुळे ताणतणाव व्यवस्थापनासाठी आणि मन शांत होण्यासाठी अतिशय उत्तम असे हे दोन प्राणायाम आपण शिकणार आहोत. आता सुरुवातीला आपण पहिल्या प्राणायामाची माहिती घेणार आहोत, अनुलोम विलोम प्राणायाम. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये आपल्याला हाताची विशिष्ट स्थिती घ्यायची आहे आणि हे प्राणायाम आपण आयदर कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसून आपण हे करू शकतो. ध्यानात्मक आसन म्हणजे काय, आपण पद्मासनामध्ये किंवा वज्रासनामध्ये असं बसू शकतो किंवा सुखासनात म्हणजे साधी मांडी घालून सुद्धा हे प्राणायाम आपण करू शकतो किंवा ज्याला खाली बसणं शक्य नाहीये तो खुर्चीत बसून सुद्धा हे प्राणायाम आपल्याला करता येतील. त्यामुळे त्याची काहीही काळजी नाहीये. आणि जसं आपण कार्यालयामध्ये आहोत किंवा काही घरामध्ये टी व्ही बघत खुर्चीत बसलेलो आहे तेव्हा सुद्धा हे तुम्ही ऐकत ऐकत प्राणायाम करू शकता. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर आपला डावा जो हात आहे तो आपल्याला मांडीवर हा ध्यान मुद्रेत किंवा चिन मुद्रेमध्ये, म्हणजे जी अशी आपण मुद्रा करतो, हाताचे तळवे वर आणि अंगठा आणि पहिलं बोट हे आपण अलगद स्पर्श करून ठेवलेला आहे आणि हा हात आपण मांडीवर ठेवलेला आहे. आणि दुसरा जो आपला उजवा हात आहे त्याची आपण नासिका मुद्रा धारण करायची आहे. नासिका मुद्रा म्हणजे काय, तर अंगठा आणि करंगळी आणि त्याच्या शेजारचं हे रिंग फिंगर आहे ती दो तीन बोटं आपण उघडी ठेवलेली आहेत आणि मधली जी पहिलं बोट आणि मधलं बोट हे आपण दुमडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचंय, ही नासिका मुद्रा धारण केल्यानंतर अनुलोम विलोम प्राणायाम म्हणजे काय, तर सुरुवातीला आपण श्वास घ्यायला आपण डाव्या नाकपुडीनं हा श्वास आपण घेणार आहोत आणि उजव्या नाकपुडीनं हा श्वास आपण सोडणार आहे. आता डाव्या नाकपुडीनं घेणार आहे म्हणजे साहजिकच आपली जी उजवी नाकपुडी आहे ती आपल्याला बंद करावी लागणार आहे. तर हे बंद करण्याचं काम कोण करणार आहे, हा जो आपला अंगठा आहे त्या अंगठ्यानं आपण उजवी नाकपुडी ही बंद करणार आहोत. आता नाकपुड्या बंद करताना काही काही जणांना सवय असतं की एकदम घट्ट नाक दाबून धरतात आणि मध्यावर दाबून धरतात, तर तसं करायचं नाहीये. नाकाचं जे टोक आहे त्याच्या जवळच जर तुम्ही अंगठा लावला तर तुमच्या लक्षात येईल की तिथेच तो मार्ग आहे, इमिजिएटली तो मार्ग आपला बंद होतो. उजवी नाकपुडी बंद करायची आणि डावीकडनं आपण श्वास घ्यायचा आहे. इथे आत्ता जो मी प्राणायाम शिकवते आहे त्याच्यामध्ये प्राण म्हणजे आपला श्वास हा कुठेही आपण रोखून धरणार नाही आहोत. आणि साधारणतः आपण एक ते पाच आकड्यामध्ये हा श्वास घेणार आहोत आणि डाव्या नाकपुडीतनं श्वास घेतल्यानंतर मग काय करणार आहोत, तर ही जी राहिलेली दोन बोटं आहेत, करंगळी आणि त्याच्या शेजारचं बोट, रिंग फिंगर ज्याला म्हणतो, त्या बोटानी आपण डावी नाकपुडी ही बंद करणार आहोत आणि उजवी नाकपुडी आपण उघडणार आहोत, म्हणजे अंगठा उघडणार आहोत आणि घेतलेला जो श्वास आहे तो सावकाशपणे उजव्या नाकपुडीनं आपण सोडणार आहोत. एक ते पाच आकडे मनातल्या मनात मोजायचे आहेत. ज्यांना एक ते पाच आकडे फार जास्त वाटतात त्यांनी एक ते चार मध्ये हे केलं तरी हरकत नाहीये, पण साधारण एक ते पाच मध्ये श्वास घ्या आणि एक ते पाच मध्ये सोडायचा आहे. मग उजव्या नाकपुडीनं हा श्वास सोडल्यानंतर पुन्हा त्याच नाकपुडीनं आपण श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी ऑलरेडी बंद आहे आपली आणि उजव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या बाजूनं तो परत सोडायचा आहे. AnulomVilom प्राणायामाचं एक आवर्तन आत्ता पूर्ण झालेलं आहे. डाव्या बाजूनं आपण श्वास घेतला, उजवीकडून सोडला, उजवीकडून पुन्हा श्वास घेतला आणि डावीकडून सोडला. अशी पाच ते अकरा दहा आवर्तनं रोज तुम्ही करू शकता. आणि हा प्राणायाम केल्यामुळे त्याचे बेनिफिट काय काय होतात, त्याचे फायदे काय काय होतात, तर आपल्या ज्या ह्या वेगवेगळ्या नाड्या आहेत त्या नाड्यांना बॅलन्स करण्याचं, म्हणजे जनरली आपल्याला तीन नाड्या महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या एका नाडीचं नाव आहे चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि मध्ये जी असते तिला सुषुम्ना असं म्हणतात. त्याच्या फार खोलात आता आपल्याला जायला नकोय, पण एकंदरीत नाडी मधनं जो श्वास येतो त्याला बॅलन्स करण्याचं काम हे अनुलोम विलोम प्राणायामामुळे आपल्याला सहज शक्य होतं.
आता जाता जाता एक छोटीशी माहिती सांगते की आत्ता जेव्हा तुम्ही हा एपिसोड ऐकत आहात तेव्हा आपला एक हात असा नाकाच्या समोर काही अंतरावर धरायचा आहे आणि जाणारा श्वास हा कुठून जातो आहे हे बघायचं आहे. असं जर तुम्ही शांतपणे बसून त्या श्वासाच्या संवेदना तुम्ही जाणल्या तर तुमच्या लक्षात येईल की हा श्वास एकाच नाकपुडीतून जात आहे. म्हणजे आपल्याकडे अशी मान्यता आहे की जेव्हा तुम्ही श्वासोश्वास करत असता तेव्हा तो श्वास एकाच नाकपुडीतनं येत असतो आणि एकाच नाकपुडीतनं जात असतो आणि दर अडीच तासांनी ह्याच्यामध्ये बदल होत असतो आणि काही कालांतरानं दोनही श्वास एकत्र येतात. म्हणजे दोन्ही नाकपुड्या चालू आहेत आणि दोन्ही नाकपुड्या या बंद बंद नसतात, म्हणजे दोन्ही नाकपुडीतनं श्वास जातोय येतोय अशी स्थिती सकाळी आणि संध्याकाळी काही ठराविक कालांतरानं होत असते. तर या नाड्यांचं बॅलन्सिंग करण्याचं काम हे नाडीशुद्धी प्राणायामामुळे होत असतं. आणि जर नाडीशुद्धी प्राणायाम करायला लागल्यानंतर जर तुम्हाला डोकं खूप जड झालेलं आहे किंवा डोकं दुखायला लागलेलं आहे किंवा कोणाला काही चक्कर थोडीशी आल्यासारखी असं किंवा अनइझीनेस, अस्वस्थता आली आहे असं वाटलं तर असं समजायचं आहे की तुम्ही चुकीचा अनुलोम विलोम प्राणायाम करत आहात आणि तुम्ही खूप एक्झर्ट करताय स्वतःला आणि अननेसेसरी तुमच्या फुफ्फुसांना तुम्ही दबाव टाकता आहात आणि खूप जोरात जोरात श्वास घेत आहात. अनुलोम विलोम प्राणायामामध्ये जेव्हा तुम्ही एका नाकपुडीनं श्वास घेत आहात तेव्हा या नाकपुडीचं त्या नाकपुडीला कळलं नाही पाहिजे की तुम्ही श्वास घेताय आणि सोडताय. इतका तो सावकाश आणि आवाज न करता अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. काही प्राणायामामध्ये आवाज करून प्राणायाम केला जातो, पण अनुलोम विलोममध्ये कुठलाही आवाज आपल्याला अपेक्षित नाही आहे. तर मी तुम्हाला तीन आवर्तन आता करून दाखवणार आहे. तशा पद्धतीनं तुम्ही रोज पाच ते दहा, अकरा आणि ही संख्या तुम्ही वाढवत नेऊ शकता. तुम्हाला जसा वेळ उपलब्ध आहे त्याप्रमाणे अनुलोम विलोम प्राणायाम हा सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही अनुलोम विलोम प्राणायामाची पाच ते नऊ किंवा अकरा अशी आवर्तनं केली तर तुमच्या असं लक्षात येईल की पहिलं म्हणजे मी आत्ता सांगितलं तसं की एकतर तुमचा जो सगळा प्राणप्रवाहाचा मार्ग आहे, नासिके मार नासिकेमधला मार्ग आहे, नाकामधला मार्ग आहे, तो अतिशय तुमचा पूर्ण नेझल ट्रॅक हा स्वच्छ करण्याचं काम हा अनुलोम विलोम प्राणायामामुळे घडत असतं. आणि जेव्हा तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम करायला लागता तेव्हा एकंदरीतच शरीरामधलं चैतन्य वाढलेलं आहे, चयापचय जी क्रिया आहे ती मंद होते आहे. आणि मग काय होतं तर तुमचा डायजेस्टिव्ह फायर म्हणजे भूक लागते, तुम्हाला छान भूक लागायला लागते. थेरपेटिक याचा यूज काय आहे तर आपण ताणतणाव व्यवस्थापनासाठी हे शिकतो आहे असं मी तुम्हाला मगाशी म्हटलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तणावाची जी काही पातळी आहे ती कमी करण्याचं काम हे अनुलोम विलोम प्राणायाम करत असतो. आणि बऱ्याचदा अनेकदा आपल्याला एन्झायटी म्हणजे आपण उगीचच काळजी चिंता करत असतो आणि त्याच्यामुळे पण आपला ताण वाढत असतो. तर हा ताण कमी करणं आणि एन्झायटी कमी करण्याचं आणि प्राण प्राणामध्ये समन्वयात आपल्याकडे पंचप्राणाची कल्पना सांगितलेली आहे. तर हे पाचही प्राण समन्वयात आणण्याचं काम हे अनुलोम विलोम प्राणायाम याच्यामुळे घडत असतं. आणि ज्या लोकांना काही श्वसनाचे त्रास आहेत किंवा ब्रोंकायल अस्थमा असतो किंवा नेझल ॲलर्जीसारखे किंवा ब्रोंकायटिस सारखे आजार असतात तर त्या आजारांवर अनुलोम विलोम प्राणायाम हे फार उत्तम औषध आहे. आणि स्पिरिच्युअली सुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा जसजसं तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम करायला लागता तसतसं तुमचं कॉन्सन्ट्रेशन एकाग्रता वाढत जाते, तुमच्या विचारांमध्ये एक खूप क्लॅरिटी येऊन जाते आणि जे सगळे तुमचे प्राणाचे ब्लॉकेजेस असतात ते निघून जातात. असा सगळा फायदा या अनुलोम विलोम प्राणायामामुळे होतो. तर आता आपण थोडक्यात प्रात्यक्षिक त्याचं बघूयात आणि मग पुढच्या प्राणायामाकडे आपण वळणार आहोत. तर सगळ्यांनी तयार व्हायचं आहे, सगळ्यांनी ताठ बसायचं आहे. पाठीचा कणा, मान आणि मस्तक हे सरळ एका रेषेत ठेवायचं आहे. डावा हात आपला चिन मुद्रेमध्ये मांडीवर अशा पद्धतीनं ठेवायचा आहे. उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची किंवा नासिका मुद्रा करायची आहे. आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत तर अंगठ्यानी आपली उजवी नाकपुडी आपण बंद करणार आहोत आणि डाव्या नाकपुडीनं आपण श्वास घेणार आहोत. नंतर श्वास घेऊन झाल्यानंतर डावी नाकपुडी बंद करायचे, उजवीनं आपण श्वास सोडणार आहोत. पुन्हा एक ते पाच आकडे म्हणत उजव्या नाकपुडीनं श्वास घेणार आहोत आणि डाव्यानं सोडणार आहोत. याला एक आवर्तन पूर्ण झालं. अशी अजून आपण एकूण तीन आवर्तन करणार आहोत. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. डावी नाकपुडी बंद, उजवीनं श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा उजवीनं श्वास घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवी नाकपुडी बंद करून डाव्यानं श्वास सोडायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. अशा पद्धतीनं आपण एक आवर्तन पूर्ण केलेलं आहे. आता मी श्वास घ्या किंवा सोडा असं म्हणत नाहीये, तर फक्त आकडे मोजते आहे. सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा, एक, दोन, तीन, चार, पाच. घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा, एक, दोन, तीन, चार, पाच. शेवटचं आवर्तन घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा, एक, दोन, तीन, चार, पाच. घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा, एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स व्हायचं आहे. अशा पद्धतीनं रोज अनुलोम विलोम प्राणायामाची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे आणि तुम्हाला काय अनुभव येतात हे आपल्याला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायचं आहे.